नेहमी चर्चेत मध्ये राहिलेला एकमात्र अ, तहसील म्हणजे आमगाव तहसील. आमगाव तहसीलमध्ये दुर्गा कटरे अ, काही दिवसा अगोदर सुद्धा उपोषणाला बसलेले होते. अ, तेरा पाचला उपोषणावर बसलेले होते. त्यानंतर लगेच अ, इथले आमदार, स्थानिक आमदार अ, स संजयजी पुराम यांनी आश्वासन दिले होते. त्या काळे अ, त्या घडीला अ, संजयजी पुराम, प्रवीणजी डहाके हे सुद्धा त्यावेळेला उपस्थित होते. त्यावेळेला आश्वासन देण्यात आले होते महिलांना की तुम्हाला परत आम्ही अ, नगर परिषदच्या अ, ठिकाणी तुम्हाला अ, कर अधीक्षक या पदावर ते तेव्हा स्थानिक म्हणून इथं अ, पाहणी आणि देखरेख अ, त्यांची जॉब होती. त्यानंतर सुद्धा त्यांना आश्वासन दिलेले होते. आश्वासन दिल्यानंतर त्यांचं आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे आज अ, पुन्हाहून ते बसलेले आहेत. लगत आज अ, चा पाच ते सात दिवस इथं अ, झालेले आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे त्यांची हालत आहे आणि आज कुठेतरी पावसाळ्याचे दिवस लागलेले आहेत. पावसाळ्याच्या भर दिवसामध्ये एक महिला ते स्वतःच्या लढ्यासाठी उपोषणावर बसायला म- दिसत आहे इथं, तरी सुद्धा आतापर्यंत अ, कुठलेही प्रतिनिधी आणि कुठलेही अ, अ, संघ घट अ, संघटने जे असतात ते सुद्धा या ठिकाणी आलेले नाही आहेत. आणि नेमकं अ, नगर परिषदच्या काय कारण आहे, काय असा मुद्दा आहे की त्यांना आश्वासन दिल्यानंतरही त्यांना त्यांच्या अ, जे जॉब आहे त्यांच्यावर रुजू घेत नाही आहे, हा मात्र मोठा प्रश्न निर्माण होतोय. अ, एकीकडे मुख्यमंत्री लाडली बहिणा हे सर्वत्रीकडे चालू असते आणि एकमेव म्हणजे त्यांना सोयी सुविधा अनेक अ, योजनेच्या माध्यमातून सुद्धा केलेली जाते, पण एक महिला दोन वेळा उपोषणाला बसलेली आहे तरी सुद्धा कुणीही याची दखल घेत नाही. अ, कालच्याच घडीला इथं स्थानिक आमदार अ, संजयजी पुराम हे सुद्धा आलेले होते. सूत्रांचे हवाले इथं माहिती पडण्यात आलेली आहे. मात्र उपोषण करताना कुठल्याही पद्धतीचे भेट दिलेली नाही आहे. उपोषण करता स्वतः बघा बघू शकता कशा पद्धतीनं इथं बसलेली आहे आणि एक, अ, एकदम प्रकृती घालावली आहे असंही सुद्धा आपल्याला चित्र अ, पाहायला दिसत आहे. अ, त्यांच्याकडे आपण स्वतः बातचीत करणार आहोत. सांगाल आपण, अ, कुणी इथं भेट द्यायला आला होता आपल्याला?
नाही सर, कोणीही नाही आले. आज माझ्या उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि आज मी जास्त काही बोलू शकत नाही, कारण माझी जी प्रकृती आहे ती खूप जास्त खालावली आहे आणि मला हॉस्पिटलला पण जायचे नाही आहे. मला जर न्याय नाही मिळाला तर मग मी तर मरणार आहे, कारण मी दोनदा उपोषणावर बसली. मला आश्वासन पण मिळालेलं होतं, पण माझ्याकडे कुणीही लक्ष देत नाही आहे. त्यामुळे मला हॉस्पिटलला पण जायचं नाही आहे.
काय वाटतं आपल्याला, आपल्याकडे लक्ष देत नाही अधिकारी किंवा कुठलाही अधिकारी आतापर्यंत आलेले नाही, काय वाटतं इथं काय नेमकं काय घडलं असतं, काय वाटतं, काय असणार इथं?
त्यांचे तर माहीत नाही सर, पण कसं आहे की मोठे नेते बसतात तर त्यांच्याकडे दहा लोक जातात, पण मी आज बसली आहे तर माझ्याकडे कुणीही नाही आलं, कुणी ढुकून नाही पाहत आहेत. एवढं माझ्यावर अन्याय होत आहे तर कुणी विचारायला सुद्धा येत नाही आहेत. फक्त माझे पत्रकार लोकांनी मला खूप मदत केली आहे आणि आताही करत आहेत. ते लोक जेवढा जमत आहे ते लोक माझे माझी बाजू ठेवत आहेत, मला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. पण अधिकारी आणि नेते लोकांनी पूर्णपणे डोळे झाकलेले आहेत.
काय वाटतं इथं आपण इथं उपोषणाला बसले आहे, मागण्या शासनाकडून, शासन प्रशासनाकडून काय मागणी करण्यात आली?
सर, मला माझ्या पूर्वनियुक्तीवर अं, पाहिजे. मी
काय पूर्व पूर्व नियुक्ती काय होती आपण?
पूर्वनियुक्ती म्हणजे माझ्याकडे रेकॉर्डचं काम होतं आणि मला ऑफिसमधून पगार मिळत होता. माझी तेवढीच मागणी आहे, खूप जास्त मोठी मागणी आहे नाही आहे. पण येथील जे अधिकारी आहेत ते पूर्णपणे भ्रष्टाचारी लोक आहेत. येथील जे नेते आहेत ते सुद्धा त्यांना बोलत नाही, काही नाही, काही तपासणी करत नाही की खरोखर ही महिला का बरं बसली आहे. आज एवढ्या पाण्यामध्ये तुम्ही पाहू शकता, खूप जास्त पाऊस येत आहे, तरी सुद्धा मी आपला जीव धोक्यात टाक टाकून इथं बसलेली आहे आणि मला न्याय मिळावा. आणि जर माझा मृत्यू झाला एक अचानक, मला प्रशासनाला सांगून बसलेली आहे, आणि जर माझा मृत्यू झाला त्याला अं, जबाबदार म्हणून सीओ करिश्मा वैद्य, माननीय कांबळे सर आणि प्रशासन राहील. आणि माझ्या दोन मुलींचे जे पालन पोषण आहे ते प्रशासन कांबळे सर आणि करिश्मा मॅडम करतील.
तर निश्चितच बघू शकता कशा प्रकारे एक महिला अ, आपल्या स्वतःच्या हक्काच्या मागणीसाठी उपोषणावर बसलेली आहे. पाहू शकता कशा परिस्थितीत ते आज कुठतरी इथं बसायला मिळत आहे आणि थेट अ, नगर स- परिषदच्या समोरच बसलेली आहे. आपण बघू शकता इथूनच म- नगर परिषद सुद्धा अ, समोरीच आहे. अ, त्याच माध्यमातून आज भर पावसाचे कुठेतरी दिवस लागलेले आहेत, तरी सुद्धा एका पावसाच्या दिवसामध्ये अ, महिलांवर अत्याचार होणार का आणि असंच अ, जी ही महिला आहे ते आ- अखेर केव्हापर्यंत अ, आपलं जे उपोषण आहे ते सुरू ठेवणार हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होत आहे. अ, जेव्हा सत्ताधारीकडून म्हटले जाते की अ, जेव्हाही महिलावर अत्याचार हो, हो होणार तेव्हा सातत्याने संपूर्ण अ, महाराष्ट्रातली सरकार त्यांच्या पाठीशी उभे राहणार हा सुद्धा बोलल्या जाते. मात्र त्या अ, म्हणीचा आज कुठलाही संदेश ह्या महिलापर्यंत लागू होत नाही असाही पाहायला मिळत आहे. बघू शकता कशा प्रकारे आज फक्त यांच्यासोबतही दोन प्रशा दोन अ, येथील पोलीस कर्मचारी सुद्धा यांच्यासोबत आहेत. बाकी इथं कुठलेही कर्मचारी म्हणा किंवा कुठलाही अ, शासनाचे अधिकारी आतापर्यंत ते भेटीला आ- आलेला नाही असं त्यांचं मत आहे. मात्र यांना न्याय मिळणार का, केव्हापर्यंत यांना याच परिस्थितीमध्ये बसायला अ, बसायला लागणार आहे, त्याचबरोबर यांच्या परिस्थितीला कसलंही जर हानी पोहोचते याकडे जबाबदार कोण हे सुद्धा त्या महिलेने स्वतःहून सांगितलेले आहे. तर यांच्या या उपोषणाची दखल कोण घेणार आणि केव्हा घेणार हे सुद्धा पाहण्यालायक असेल. Saroj Kawade, NewsPrabhat media, Gondia.